Hello, welcome back to my YouTube channel. सगळे कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आजचा दिवस तुम्हाला मस्त मजेत आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर दिवसाची सुंदर अशी सुरुवात मी मॉर्निंग वॉकने केली होती. त्यानंतर आज आई एकविरेचा जागर होता, त्यासाठी रेडी होऊन आम्ही गेलो होतो मंदिरामध्ये. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं मंदिर कसं आहे, मी ते तुम्हाला नक्की दाखवेन. आणि असं सुरुवातीलाच तुळशी वृंदावन आहे, गाभाऱ्यात अशी मस्त आईची मूर्ती आहे. आणि जेवढं होईल तेवढं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला मी म्हटलं होतं हे वरचा फोटो बघा, असं आधी मंदिर होतं, फक्त झाडच होतं आणि आता असं मंदिर बनवलेलं आहे. आणि खूप सुंदर एरिया आहे इथला पण, आणि तो मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे, बघू शकताय तुम्ही. त्यानंतर येता येता बाळूमामांचं मंदिर वाटेतच लागतं, बाळूमामांचा भंडारा वगैरे लावून घेतला. आणि तुम्ही म्हणाल मंदिर असं कसं आहे, तर मंदिर निर्माणचं कार्य चालू आहे, त्यामुळं मंदिर असं तुम्हाला दिसते सध्या. जेव्हा पूर्ण होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यावर मम्मी व्हेज जे पाहुणे येणार होते जेवायला त्यांच्यासाठी असे गुलाबजाम बनवत होती. आणि गुलाबजामची तिची इन्स्टंट रेसिपी आहे, जो रेडीमेड पाकिट मिळतं ते ती आणते आणि या पद्धतीने दुधात मळून घेते. त्यानंतर असे छोटे छोटे व्हिडिओमध्ये दिसतात तशी ती गोळे बनवते, अगदी छोटे छोटे बनवते, ते नंतर टम्मू फुगतात. आणि बघू शकता इथं गोळे सगळे बनवून तयार आहेत आमचे. आणि त्यानंतर मेन म्हणजे ती हे गोळे आहेत ना, ते प्युअर तुपामध्ये तळते आणि तूप पण घरचंच असतं, त्यामुळं त्या गुलाबजामची एक टेस्ट असते ती नेक्स्ट लेवलला जाते. आणि तुम्ही शेजारीच बघू शकताय तिनं पाक पण बनवायला ठेवलेला आहे. मस्त असं ती मंद आचेवर गुलाबजाम खरपूस होईपर्यंत भाजते. खरपूस म्हणजे काय करपायचे नाही आहेत आपल्याला, जसा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत ती भाजून घेते. आणि बघू शकताय फायनल असे गुलाबजाम पाकात टाकल्यानंतर किती सुंदर दिसत आहेत. आणि आता तुम्ही म्हणाल काय फक्त गोडच जेवण होतं का, तर असं नाही आहे. जे नॉनव्हेज लवर आहेत आणि मेन यात्रा म्हटलं की सगळ्यांच्या समोर जे येतं ते मटणच, आणि ते पण तिनं मटण प्रेमींसाठी बनवलं होतं. बघू शकता इथं रस्सा तयार आहे, फक्त मटण फोडणी घालायचं राहिलं होतं, ते पण तिनं घातलं. त्यानंतर आम्ही मस्त असं संध्याकाळचं जेवण केलं. हा दुपारचा व्हिडिओ आहे आणि संध्याकाळपर्यंत सगळे पाहुणे वगैरे जेवून गेले होते. संध्याकाळी मस्त आम्ही सगळ्यांनी घरच्यांनी मिळून जेवण केलं. आमच्याकडं असा एक नियम आहे की सकाळी का नाही जमलं तरी एक टाईम सगळ्यांनी मिळून एकत्र बसून जेवायचं. त्या पद्धतीने आम्ही जेवलो आणि असं लहान मुलांच्या आकर्षणाच्या भरपूर गोष्टी यात्रेत आल्या होत्या. सगळे पाहुणे वगैरे गेल्यावर आम्ही संध्याकाळी निवांत फिरायला यात्रेमध्ये गेलो होतो. त्या म्हटलं तुम्हाला पण शेअर करूया, असे पाळणे वगैरे आले होते. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.